विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरताना आपल्याला कशा प्रकारे जायचं आहे तर थोडक्यात आपण माहिती बघूयात. बघा, सगळ्यात पहिले तर इथे गुगलच्या मेन विंडोला, होम पेजला जाऊन आपल्याला education.maharashtra असं तुम्ही टाकू शकता. ओके, इथे आल्यानंतर आपण याला सुद्धा क्लिक करू शकतो. एंटर करा. त्यानंतर जी पहिलीच वेबसाईट आपल्याला दिसते महाराष्ट्र गव्हर्नमेंट, किंवा तुम्ही याच्यावरती सुद्धा जाऊ शकता जिथे सरळ लिहिलेलं आहे. इथे जर आपण गेलो या सेकंड नंबरच्या, अशा प्रकारची विंडो आपल्याकडे ओपन होईल. मी सध्या हे इंग्लिशमध्ये ओपन केले तर इंग्लिशमध्ये आपल्याला या प्रकारचे ऑप्शन दिसतील, student portal, school portal, staff portal. आपल्याला सध्या जे काम करायचे ते स्कूल पोर्टलवरती जायचं आहे. आता हे कुठून आलं तर इकडे सगळ्यात पहिला आहे होम, अबाउट सरल आणि डिपार्टमेंट युजर लिंक. याच्यावरती जाऊन आपल्याला स्कूल पोर्टलवरती ही माहिती भरायची आहे किंवा तो फॉर्म आपल्याला भरायचा आहे, सुरक्षाविषयीचा फॉर्म भरायचा आहे. आता हे मराठीमध्ये जर करायचं असेल तर सिम्पल आपण या ठिकाणी जाऊन इथे लँग्वेज सिलेक्ट करू शकतो मराठी, आणि आपल्याला या प्रकारचे मुद्दे इथे दिसतील. बघा, सरल विषयक आणि विभागीय लिंक. विभागीय लिंकवरती गेल्यानंतर आपल्याला इथे स्कूल पोर्टलवरती क्लिक करायचे. तर अशा प्रकारचं आपल्याला ही लॉग इन विंडो जो आहे, बॉक्स जो आहे तिथं ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला आपला जो पासवर्ड असेल तो पासवर्ड टाकायचा आहे. ठीक आहे, हा पासवर्ड टाकल्यानंतर जर ऑलरेडी सेव्ह असेल तर हरकत नाही, पण समजा आता पासवर्ड याचा जर माहीत नसेल तर इथे खाली एक ऑप्शन आहे फॉरगॉट पासवर्ड, तर याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपला जो शाळेचा UDISE code आहे तो तिथे टाकायचा आहे. इथे शाळेचा UDISE code टाकल्यानंतर हा जो कॅप्चा आहे हा इथे कॅप्चा टाकायचा आणि सबमिट करायचा आहे. एक साधारणपणे एखादा अर्धा मिनिट किंवा एखादा मिनिट पण वाट बघायला लागू शकते. इथे OTP जो नंबर इथे या ठिकाणी सेव्ह केला असेल HMचा, तर त्या ठिकाणी OTP जाईल. इथे OTP submit केल्यानंतर OTP येईल. OTP टाकल्यानंतर आपल्याला सबमिट बटन दाबायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला जो पासवर्ड आहे तो आपल्या त्याच मोबाईलवरती मिळेल. तो पासवर्ड टाकून आपण वेबसाईटला एंटर करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या वेबसाईटमध्ये जाऊन फॉर्म भरता येईल किंवा त्या प्रकारच्या त्या पोर्टलला जाऊन तिथे आपल्याला फॉर्म भरता येईल.